नमस्कार मित्रांनो, मी NawalShinde ओम श्रीम AuraAndAstroVastuकडून आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण ऐकणार आहोत सद्गुरू श्री चिले महाराजांचा दिव्य प्रवास, दत्तावतारी तेजोमूर्ती, ज्यांच्या कृपेने असंख्य जीवांना अध्यात्माचा साक्षात अनुभव आला. चला तर मग भक्तिभावाने मन शांत करून ऐकूया ओम दत्त चिले ओम.
नमस्कार. DattGuru, ज्यांना अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक म्हणतात, ते विश्वाचे गुरु कसे मानले जातात आणि त्यांच्या परंपरेत अं, शेकडो वर्षांपासून किती थोर संत होऊन गेले, ही कल्पनाच आपल्याला एका वेगळ्या जगात घेऊन जाते, नाही का?
निश्चितच. भारताच्या आध्यात्मिक परंपरेत दत्तसंप्रदायाचं योगदान खरंच खूप मोठं आहे आणि वैशिष्ट्यपूर्णही. या परंपरेने समाजाला वेळोवेळी दिशा दिली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आज आपण ह्याच दत्त परंपरेचा आणि त्यातल्या एका, म्हणजे तुलनेने अलीकडच्या काळात होऊन गेलेल्या पण अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्वाचा जरा सखोल अभ्यास करणार आहोत, सद्गुरू चिले महाराज.
बरोबर.
यासाठी आपल्याकडे बरीच माहिती आहे, काही लेख आहेत, चिले महाराज महात्म्य सारख्या ग्रंथांचे काही अंश आहेत आणि इतरही भक्तिपर साहित्य आहे.
हं. आणि या सगळ्या माहितीच्या आधारे चिले महाराजांचं दत्त संप्रदायातलं नेमकं स्थान काय होतं, त्यांचं जीवन कसं होतं, त्यांची शिकवण काय सांगते आणि त्यांनी मागे ठेवलेला तो वारसा म्हणजे खास करून ज्ञानाच्या साधकांसाठी कसा महत्वाचा ठरतो हे समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न राहील.
म्हणजे एक समग्र चित्र उभं करण्याचा प्रयत्न करूया.
अगदी, या सगळ्या पैलूंचा एकत्र विचार करून.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया दत्त संप्रदायाच्या व्यापक पार्श्वभूमीपासून, कारण चिले महाराजांचं कार्य समजून घेण्यासाठी ही पार्श्वभूमी मला वाटतं महत्वाची आहे.
हो, नक्कीच. दत्तसंप्रदाय हा प्रामुख्याने दत्तात्रयांना मुख्य दैवत मानतो. दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं एकत्रित रूप.
म्हणजे सृष्टी, स्थिती आणि लय तिन्ही तत्वांचे प्रतीक.
अगदी. पुराणांपासून ते अगदी अलीकडच्या उपनिषदांपर्यंत दत्तात्रयांचा उल्लेख आपल्याला सापडतो. त्यांना वर्णाश्रम धर्माचा रक्षणकर्ता, गुरुतत्वाचा सर्वोच्च आदर्श आणि योगाचा महान उपदेशक म्हणून गौरवलं गेले आहे.
म्हणजे गुरुपरंपरेचं मूळ दत्ततत्वात आहे असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच म्हणता येईल.
स्त्रोतांमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांचा उल्लेख पहिला अवतार म्हणून येतो, तर पंधराव्या शतकात होऊन गेलेले नरसिंह सरस्वती ते दुसरे प्रमुख अवतार.
हम्म.
असं म्हणतात की नरसिंह सरस्वतींच्या कार्यामुळेच दत्तोपासनेला एका संघटित संप्रदायाचं काय म्हणतात स्वरूप मिळालं.
अगदी बरोबर. नरसिंह सरस्वतींनी या संप्रदायाला अधिक शिस्तबद्ध आणि व्यापक केलं. त्यांच्यामुळेच गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही क्षेत्र दत्तसंप्रदायाची प्रमुख केंद्र बनली. आजही लाखो भाविक तिथे जातात.
हो ना? आणि गुरुचरित्र तो ग्रंथ तर याच परंपरेतला एक आधारस्तंभच. आजही कितीतरी घरांमध्ये त्याचं वाचन होतं, मार्गदर्शन मिळतं लोकांना.
हो, अगदी. गुरुचरित्राचं महत्त्व अनमोल आहे.
या परंपरेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिचा समन्वयवादी दृष्टिकोन, नाही का? म्हणजे ती फक्त स्वतःपुरती मर्यादित नाहीये, ते इतर पंथांशी जोडलेली दिसते.
हो, हे फार महत्वाचं आहे. नाथ संप्रदाय, महानुभाव पंथ, वारकरी संप्रदाय यांच्याशी तिचे संबंध स्रोतांमध्ये स्पष्टपणे दिसतात.
कसं काय?
आता बघा, नाथ संप्रदायात दत्तात्रयांना अवधूत मानतात, म्हणजे सर्व बंधनापासून मुक्त, आणि त्यांची उपासना करतात. महानुभाव पंथाचे प्रवर्तक चक्रधर स्वामींनी तर दत्तात्रयांना आपल्या पंथाचे मूळ पुरुष म्हटले आहे.
अच्छा, म्हणजे या परंपरा एकमेकांना पूरक ठरल्या आहेत.
अगदी. आणि वारकरी संतांनीही दत्तात्रयांबद्दल आदर व्यक्त केला आहे. जनार्दन स्वामी, संत एकनाथ, दासोपंत, निरंजन रघुनाथ अशा अनेक संतांनी ही परंपरा पुढे नेली.
म्हणजे ही परंपरा फक्त एका प्रादेशिक किंवा भाषिक गटापुरती मर्यादित नाही राहिली आहे.
इतकंच नाही, अगदी अलीकडच्या काळातही स्वामी समर्थ, अक्कलकोट महाराज असतील, गजानन महाराज शेगावचे, शिर्डीचे साईबाबा किंवा पुण्यातील अवलिया संत ShankarMaharaj, हे सगळे याच व्यापक दत्त परंपरेचे भाग मानले जातात.
बापरे!
म्हणजे किती मोठी आणि लवचिक परंपरा आहे ही. हो ना, यावरून तिची सर्वसमावेशकता आणि तिचं सातत्य आपल्या लक्षात येतं. गुरु शिष्य परंपरेतून ती पिढ्यानपिढ्या वाहत आली आहे. गुरुतत्वाला यात अनमोल स्थान आहे.
आणि याच महान परंपरेतला एक महत्वाचा दुवा म्हणजे सद्गुरू चिले महाराज. आता आपण त्यांच्याकडे वळूया.
हो, सद्गुरू चिले महाराज. त्यांचा काळ म्हणजे विसावं शतक, एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे शहाऐंशी. अनेक भक्त त्यांना दत्तात्रेयांचा अवतार मानतात.
त्यांचा जन्म?
जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीस, म्हणजे गोकुळाष्टमीचा मुहूर्त होता. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा तालुक्यात जेऊर नावाचं गाव आहे, तिथे त्यांचं आजोळ होतं. तिथे जन्म झाला, पण अं, जन्मानंतर काही काळाच त्यांच्या आईचं निधन झालं. हे त्यांच्या आयुष्यातली एक मोठी दुःखद घटना होती.
हां, याचा परिणाम त्यांच्या बालपणावर नक्कीच झाला असणार.
हो, त्यांचं बालपण मग पैजारवाडी, जेऊर आणि कोल्हापूर अशा ठिकाणी गेलं. काही काळ ते वडिलांसोबत कोल्हापुरात राहिले, पण तिथेही वडिलांचं छत्र फार काळ लाभलं नाही त्यांना.
म्हणजे बालपण खडतर होतं म्हणायचं.
हं, थोडं एकाकी आणि खडतर होतं असं स्रोतांमध्ये म्हटलंय. सर्वसामान्य मुलांसारखं नव्हतं.
शिक्षण वगैरे?
कोल्हापुरातल्या नागोजीराव पाटणकर विद्यालयात काही काळ शिकले, पण पुस्तकी शिक्षणात त्यांचं मन रमलं नाही फारसं. त्यांनी शाळा सोडली आणि भ्रमंतीचा मार्ग स्वीकारला.
लहानपणापासूनच ते अनवाणी फिरायचे, वाऱ्याच्या वेगाने धावायचे असं म्हणतात.
आणि त्यांचं बोलणंही सुरुवातीला लोकांना विचित्र वाटायचं असं ऐकलंय.
हो, सुरुवातीला त्यांचं बोलणं असंबद्ध वाटायचं, पण नंतर लोकांना त्यांच्या बोलण्यातला गूढ अर्थ समजू लागला. म्हणजे वरवर निरर्थक वाटणाऱ्या वाक्यांमधून ते गहन तत्वज्ञान सांगायचे.
त्यांचे गुरु कोण होते याबद्दल काय माहिती मिळते?
त्यांचे पहिले गुरु म्हणून श्री गराडे महाराजांचा उल्लेख येतो. त्यांच्याकडे त्यांनी बालपणी सेवा केली. मग असं म्हणतात की गराडे महाराजांनीच त्यांना कोल्हापूरला त्यांचे गुरु श्री सिद्धेश्वर महाराजांकडे पाठवलं.
अच्छा.
त्यामुळे श्री सिद्धेश्वर महाराज आणि श्री पाटील महाराज हे त्यांचे प्रमुख गुरु मानले जातात. गुरुपरंपरेतली ही साखळी महत्वाची ठरली त्यांच्यासाठी.
आणि पुण्यातील ShankarMaharaj, त्यांच्याशी त्यांचं नातं खूप जवळचं होतं असंही वाचायला मिळतं. ते शंकर महाराजांना दादा म्हणायचे म्हणे.
हो, अगदी मोठे बंधू मानायचे. या नात्याबद्दल धनकवडी मठाच्या बांधकामाचा एक किस्सा खूप प्रसिद्ध आहे.
काय आहे तो?
शंकर महाराजांच्या समाधीनंतर तिथे मठ उभारणीचं काम सुरू झालं. पण काय झालं, सभामंडपाचं बांधकाम दोन वेळा कोसळलं काही कारणांमुळे. काही भक्तांना वाटलं की शंकर महाराजांना कदाचित हा विस्तार मान्य नसावा.
मग?
काम पुढेच जाईना. तेव्हा चिले महाराज स्वतः तिथे गेले. त्यांनी नारळ ठेवला आणि शंकर महाराजांना प्रार्थना केली, दादा, भक्तांच्या सोयीसाठी तरी त्यांच्या निवाऱ्यासाठी हे काम निर्विघ्नपणे पार पडू दे.
अच्छा, आणि मग?
आणि असं म्हणतात की चिले महाराजांच्या या विनंतीनंतरच सभामंडपाचं बांधकाम यशस्वीरित्या पूर्ण झालं. यातून त्यांचा प्रभाव तर दिसतोच, पण शंकर महाराजांशी असलेलं त्यांचं ते भावनिक, आध्यात्मिक नातंही कळतं.
खरंय. त्यांच्या राहणीमानाबद्दल बोलायचं तर ते अगदी साधं होतं. पांढरा शर्ट किंवा कुर्ता, पांढरी पॅन्ट किंवा लेंगा आणि डोक्यावर काळी टोपी.
हां, त्यांचा नेहमीचा वेश आणि विशेष म्हणजे ते अनेकदा अणवाणीच फिरायचे.
हे साधेपण त्यांच्या स्वभावाचं प्रतिबिंब होतं का?
असू शकतं, नक्कीच. त्यांचं अणवाणी फिरणं, साधा वेश हे कदाचित त्यांच्या निरपेक्षतेचं आणि निसर्गाशी असलेल्या जवळीकीचं प्रतीक असावं. त्यांचं संपूर्ण जीवनच एक प्रकारची अविरत भ्रमंती होती.
कार्यक्षेत्र कुठलं होतं मुख्यत्वे?
मुख्यत्वे कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या भागात त्यांचं कार्य होतं. पण त्यांचे भक्त महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये पसरलेले होते. ते कुठेही एका ठिकाणी स्थिर नसत.
काही ठिकाणं त्यांच्या विशेष आवडीची होती असं स्रोत सांगतात. कोल्हापुरातलं टेंबलाई मंदिर, मसाई पठार, ज्योतिबाचा डोंगर.
हो, टेंबलाई मातेचं मंदिर, मसाई पठारावरचं मसाई देवीचं मंदिर, ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेलं यमाई देवीचं मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, भैरवनाथ मंदिर, पाचपिंडी, महालक्ष्मी मंदिरातलं व्यासांनी स्थापन केलेलं दत्त मंदिर अशा ठिकाणी ते वारंवार जायचे.
जणू काही ते स्वतःच एक चालता बोलता मठ होते. त्यांना स्वतःचा आश्रम किंवा मठ नव्हता.
बरोबर. त्यांचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण जगच होतं.
आणि रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन त्यांच्या मुखी सतत असायचे.
आणि त्यांच्या लीलांबद्दलही खूप ऐकायला मिळतं.
हम्म.
लीला म्हणजे काय नक्की?
लीला म्हणजे ईश्वरी किंवा संत पुरुषांचे अद्भुत खेळ किंवा चमत्कार, ज्यातून ते भक्तांना मार्गदर्शन करतात किंवा त्यांची परीक्षा घेतात. चिले महाराजांच्या अशा अनेक लीला आणि अनुभव भक्त सांगतात.
हो, ह्या लीला खूप रंजक वाटतात. स्त्रोतांमागे अनेक प्रकारच्या लीलांचा उल्लेख आहे. संकटात मदत करणं, वेगवेगळ्या रूपात दर्शन देणं.
हो, कधी दत्तरूपात, कधी विष्णू रूपात, कधी पांडुरंग म्हणून, तर कधी अगदी शंकर महाराजांच्या रूपातही त्यांनी दर्शन दिल्याचे अनुभव भक्त सांगतात.
यामागे काय उद्देश असावा असं वाटतं?
अ, ह्या लीला केवळ चमत्कार म्हणून पाहण्यापेक्षा त्या गुरु शिष्य संबंधातील एक गूढ संवाद म्हणून पाहता येतील. विविध रूपात दर्शन देणं म्हणजे कदाचित सर्व देव एकच आहेत हे तत्व सांगणं असेल किंवा त्यांच्या निर्गुण रूपाची जाणीव करून देणं असेल.
काही चमत्कारांचेही उल्लेख आहेत, जसे आजार बरे करणे किंवा
हो, काही स्रोतांमध्ये त्यांनी असाध्य आजार बरे केल्याचे, अगदी मृत व्यक्तीला जिवंत केल्याचेही उल्लेख आहेत. अर्थात या गोष्टी पूर्णपणे श्रद्धेच्या पातळीवरच्या आहेत, त्यांची सत्यता पडताळून शक्य नाही. पण महत्त्वाचं हे आहे की त्यांच्या कृती जरी कधीकधी विक्षिप्त किंवा अतार्किक वाटल्या, तरी त्यामागे भक्तांचं कल्याण करण्याचा किंवा त्यांना काहीतरी शिकवण्याचा खोल अर्थ दडलेला असायचा असं मानलं जातं.
चिले महाराज महात्म्य या ग्रंथात अशा अनेक लीला आणि अनुभव सविस्तरपणे आहेत असं कळतं. त्यांना अत्याश्रमी संत असंही म्हटलं जातं. म्हणजे काय नक्की?
हो, अत्याश्रमी म्हणजे असा संत जो पारंपरिक चार आश्रमांच्या ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास पलीकडे गेलेला असतो.
अच्छा.
त्यांना या आश्रमांचे नियम किंवा बंधनं लागू होत नाहीत. त्यांचं वागणं, बोलणं, राहणीमान हे सामाजिक संकेतांच्या चौकटीत बसणारं नसतं. ते पूर्णपणे स्वतंत्र असतात, परमात्म्याच्या इच्छेनुसार वागणारे.
चिले महाराजांचं जीवन याचं उत्तम उदाहरण म्हणता येईल.
अगदी. त्यांचं कुठेही स्थिर न राहणं, त्यांचं गूढ बोलणं, त्यांच्या लीला हे सगळं याच अत्याश्रमी स्थितीकडे निर्देश करतं.
आता त्यांच्या शिकवणीकडे वळूया. त्यांच्या लीला गूढ असल्या तरी त्यांची शिकवण अत्यंत साधी, सरळ आणि थेट होती असं दिसतं. त्यांची काही वाक्य अमृतवाणी म्हणून प्रसिद्ध आहेत.
खरं आहे, त्यांची शिकवण ही दैनंदिन जीवनात सहज आचरणात आणण्यासारखी आहे. जसं की देवाला जा, देवाला नमस्कार कर, चांगलं होईल. ह्यात काय आहे तर नित्य ईश्वर स्मरणाचं महत्त्व आहे.
बरोबर. किंवा रस्त्यावर पडलेले घेऊ नकोस, यात प्रामाणिकपणा आणि निर्लोभी वृत्ती सांगितली आहे.
अगदी. आणखी आहे, आपलंच नशीब नाही त्याला काय करायचं, तुझं आहे ते तुला मिळणारच.
ह्यात प्रारब्ध आणि ईश्वरी योजनेवरचा विश्वास दिसतो.
आणि खाली बघत जा, कुणाला नावं ठेवू नकोस, यात नम्रता आणि परनिंदा टाळण्याचा उपदेश आहे.
तसेच कष्ट करून खा, कुणाला फसवू नकोस, कुणाचे हिसकावून घेऊ नकोस, म्हणजे कष्टाचं महत्त्व आणि नैतिक आचरण यावर भर.
लॉटरी, सट्टा, जुगार यांपासून दूर राहायला सांगितले.
हो, लॉटरी, सट्टा व जुगार खेळू नकोस हा स्पष्ट इशारा आहे व्यसनांपासून दूर राहण्याचा. आणि देव देईल तसे राहा यात समाधान आणि स्वीकृतीचा भाव आहे. देवासाठी पैसे खर्च करत जा, उपवास कर.
हो, दातृत्व आणि व्रतांचं महत्त्व, विशेषतः गुरुवार, सोमवारचे उपवास. ते सांगायचे, सोनं घेऊन ठेव हा सल्ला व्यावहारिक वाटतो, तर गरिबावर प्रेम आणि माया कर यात करुणेचा संदेश आहे.
किती सोप्या शब्दात जीवनाची मूल्य सांगितली आहेत.
हो ना. आणि या साध्या सोप्या वाटणाऱ्या शिकवणीमागे एक खोल तत्वज्ञान आहे. त्यांचे एक अत्यंत महत्वाचं वाक्य अनेक ठिकाणी येतं, सुखात असताना आवर्जून दुःखाला आठवावं, दुःख आलं तर त्याला हसत सामोरं जावं, तर दुःखाची तीव्रता कमी होते.
वा, यात जीवनाकडे पाहण्याचा एक सकारात्मक आणि संतुलित दृष्टिकोन आहे.
अगदी. सुख आणि दुःख दोन्ही क्षणभंगूर आहेत, त्यात स्थिर कसं राहायचं हे यात सांगितलंय. याचा थेट संबंध श्रद्धा आणि शरणागतीशी आहे. तुझं आहे ते तुला मिळणारच, हे वाक्य याच शरणागतीचं प्रतीक आहे.
म्हणजे प्रयत्न करायचे, पण फळाची आसक्ती न ठेवता ईश्वरावर विश्वास ठेवायचा. बरोबर. आणि चांगल्या कर्मावरही त्यांचा विशेष भर होता. ते म्हणायचे, तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर शंभर टक्के तुम्हाला व तुमच्या मुलाबाळांना चांगले दिवस नक्की येतील. हा कर्मसिद्धांतावरचा विश्वास आहे.
हम्म.
आणि हेच ते एका आधुनिक उदाहरणातून समजावून सांगायचे. म्हणायचे, आजकाल जसे सीसीटीव्ही कॅमेरे सगळं रेकॉर्ड करतात, तसंच देवाकडे नक्कीच तुमच्या आयुष्याचे रेकॉर्डिंग आहे.
म्हणजे तुमचं प्रत्येक कर्म नोंदलं जातंय.
हो, आणि त्याचं फळ निश्चित मिळणार आहे. हा विचार लोकांना सदाचारणी राहण्यासाठी प्रेरित करतो. त्यांची शिकवण लोकांना भीती घालणारी नव्हती, तर आश्वस्त करणारी होती. योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रोत्साहन देणारी होती.
त्यांचं महानिर्वाण सात मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुण्यात झालं, पण त्यांची कर्मभूमी जी होती पैजारवाडी, तिथे त्यांचं एक अद्वितीय समाधी मंदिर उभारण्यात आलंय.
हो, पैजारवाडी हे कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावर पन्हाळ्याच्या पायथ्याशी आहे. आता ते दत्त संप्रदायाचे एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. चिले महाराजांनी त्यांच्या हयातीत या गावाला आपलं कार्यक्षेत्र बनवलं होतं.
आणि त्यांच्या महानिर्वाणानंतर तिथे जे समाधी मंदिर उभारलंय ते स्थापत्यशास्त्र आणि भक्ती यांचं एक अनोखं प्रतीक आहे असं म्हणतात.
अगदी.
मंदिराचा आकार म्हणे कासवासारखा आहे, का बरं?
हो, भक्त सांगतात की कासव हा महाराजांचा अत्यंत आवडता प्राणी होता.
अनेकदा त्यांच्यासोबत एक जिवंत कासव असायचा असं म्हणतात.
अच्छा.
तर त्यांच्या या प्रेमाची आठवण म्हणून आणि कासव हे जसं दीर्घायुष्याचं आणि स्थिरतेचं प्रतीक आहे, त्या भावनेतून भक्तांनी कासवाच्या आकाराचं भव्य समाधी मंदिर बांधण्याचा संकल्प केला. ते त्यांच्या वेगळेपणाचं आणि निसर्गाशी असलेल्या जवळीकीचं प्रतीक बनलं आहे.
आणि हे मंदिर फक्त आकारामुळे नाही, तर रचनेमुळेही खास आहे, नाही का? खूप मोठा सभामंडप आहे आणि त्याला एकही खांब नाहीये म्हणे.
बरोबर. सुमारे साठ फूट बाय ऐंशी फूट आकाराचा हा भव्य सभामंडप आहे. उंची जवळपास पन्नास फूट. आणि आश्चर्य म्हणजे या विशाल कासवाकृती घुमटाला आधार देण्यासाठी एकही खांब वापरलेला नाही. ही एक मोठी अभियांत्रिकी किमया आहे खरं तर.
खरंच, याला आंतरराष्ट्रीय स्तरावरही दाद मिळाली असं वाचलं.
हो, अमेरिकन कॉन्क्रीट इन्स्टिट्यूटने या रचनेला Outstanding Structure of the Year हा पुरस्कार देऊन गौरवला आहे. या मंदिरात केवळ समाधीच नाही, तर मोठी भांडारगृह आहेत, सुंदर कोरीवकाम केलेल्या संगमरवरी खिडक्या आहेत, भाविकांना ध्यान करण्यासाठी खोल्या, प्रदक्षिणा मार्ग अशी सुसज्ज व्यवस्था आहे. हे केवळ प्रार्थनास्थळ नाही, तर एक वास्तुशिल्प चमत्कार आहे.
पैजारवाडीतील एकूण वातावरण कसं असतं? तिथे येणाऱ्या भक्तांचा काय अनुभव असतो?
भक्त सांगतात की पैजारवाडीतलं वातावरण अत्यंत शांत, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जेने भारलेलं आहे. तिथे एक प्रकारची आध्यात्मिक शांतता आणि समाधान मिळतं. त्यामुळे केवळ महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, गुजरात, आंध्र प्रदेशातूनच नाही, तर देश-विदेशातूनही अनेक भक्तगण इथे दर्शनासाठी येतात.
मनशांतीसाठी येतात.
हो, मनशांतीसाठी येतात. हे ठिकाण आता एक जागृत शक्तिपीठ मानलं जातं.
तिथे व्यवस्थापन पाहण्यासाठी परमपूज्य सद्गुरू श्री चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट कार्यरत आहे. काय काय कार्य करतो हा ट्रस्ट?
हा ट्रस्ट मंदिराचे दैनंदिन व्यवस्थापन अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करतो. रोजच्या पूजा, अभिषेक, तीन वेळा होणाऱ्या आरत्या, भक्तांसाठी प्रसाद वाटप हे विधी नियमितपणे होतात.
गुरुवारी विशेष कार्यक्रम असतो.
हो, दर गुरुवारी विशेष पूजा आणि भजनाचा कार्यक्रम असतो आणि विशेष म्हणजे दर अमावस्येला मोठा उत्सव असतो. त्यात अभिषेक, विशेष पूजा, हजारो भक्तांसाठी महाप्रसाद आणि संध्याकाळी महाराजांच्या प्रतिमेची पालखी काढली जाते.
पालखी सोहळा मोठा असतो म्हणजे.
हो, हजारो भक्त मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. दत्त जयंतीसारखे मोठे उत्सवही मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
म्हणजे धार्मिक कार्यासोबतच हा ट्रस्ट सामाजिक कार्यातही सक्रिय आहे का?
होय, ट्रस्ट फक्त धार्मिक विधींपुरता मर्यादित नाही. ते आरोग्य शिबिरं घेतात, रक्तदान शिबिरं आयोजित करतात, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देतात, वृक्षारोपण आणि जलसंधारणासारख्या पर्यावरणपूरक कामांमध्येही त्यांचा सहभाग असतो.
म्हणजे महाराजांची शिकवण प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. त्यांची शिकवण केवळ अध्यात्मापुरती नव्हती.
ती सामाजिक बांधिलकी जपणारी होती आणि ट्रस्ट तेच कार्य पुढे नेत आहे.
महाराजांच्या कार्यावर आधारित चिले महाराज महात्म्य हा ग्रंथ आहे आणि त्यांच्यावर रचलेली स्तोत्र, भजनं, आरत्याही आहेत.
हो, चिले महाराज महात्म्यमध्ये भक्तांचे अनुभवही संकलित केलेले आहेत आणि ओम दत्त चिले ओम हा त्यांचा तारक मंत्र मानला जातो.
तारक मंत्र.
हम्म भक्त या मंत्राचा जप करतात आणि त्यांना यातून आध्यात्मिक बळ आणि मार्गदर्शन मिळतं, असं चिले महाराज महात्म्य ग्रंथात म्हटलं आहे. हा मंत्र त्यांच्या स्मरणाचा आणि त्यांच्याशी जोडले जाण्याचा एक मार्ग बनला आहे.
तर अ, आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण सद्गुरू चिले महाराजांच्या जीवनाचे आणि कार्याचे विविध पैलू पाहिले. यातून काही महत्वाचे मुद्दे आपण नक्कीच अधोरेखित करू शकतो, नाही का?
हो, नक्कीच. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चिले महाराज हे हजारो वर्षांच्या प्राचीन दत्त परंपरेचं आधुनिक काळातलं एक सशक्त सातत्य दर्शवतात.
हं.
त्यांनी विसाव्या शतकातही त्या परंपरेला जिवंत ठेवलं आणि स्वतः गुरुतत्वाचं चालतं बोलतं प्रतीक बनले. त्यांचं अस्तित्व हेच त्या परंपरेच्या चिरंतनतेचं प्रमाण आहे.
दुसरा मुद्दा त्यांच्या अत्याश्रमी स्वरूपाचा, म्हणजे त्यांचं जीवन पारंपरिक चौकटीत बसणारं नव्हतं.
बरोबर. ते गूढ होतं, काहीसं अपारंपरिक, पण अत्यंत उच्च कोटीचं आध्यात्मिक जीवन होतं. त्यांच्या वरवर अतार्किक वाटणाऱ्या कृतींमागेही भक्तांच्या कल्याणाचा खोल अर्थ दडलेला होता, हे स्रोत सांगतात.
हे अत्याश्रमी स्वरूप समजून घेणंच एक आव्हान आणि बोध आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांची शिकवण. वरवर अत्यंत साधी, सरळ, पण जगण्याचा गाभा सांगणारी.
नैतिकता, श्रद्धा, कष्टाचं महत्त्व, प्रामाणिकपणा.
हो, परिस्थितीचा स्वीकार आणि चांगल्या कर्माचे अटळ परिणाम. तुझं आहे ते तुला मिळणारच आणि देवाकडे रेकॉर्डिंग आहे, यांसारख्या वाक्यांमधून कर्म आणि शरणागती या महत्त्वाच्या संकल्पना त्यांनी लोकांपर्यंत सोप्या भाषेत पोचवल्या.
आणि चौथा मुद्दा म्हणजे पैजारवाडी येथील त्यांचं अद्वितीय कासवाकृती समाधी मंदिर. ते केवळ एक वास्तू नाही.
नाही, ते स्वतःच त्यांच्या वेगळ्या गूढ व्यक्तिमत्वाचं आणि त्यांनी प्रेरित केलेल्या अफाट भक्तीचं प्रतीक आहे. ती आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळालेली रचना त्यांच्या कार्याची आणि वारशाची एक कायमस्वरूपी ओळख बनली आहे.
ते मंदिर पाहिल्यावरही त्यांच्या कार्याची भव्यता लक्षात येते.
खरंच, दत्त परंपरेच्या या विशाल प्रवाहात सद्गुरू चिले महाराजांचं स्थान निश्चितच अनोखं आणि महत्त्वपूर्ण आहे. त्यांचं जीवन, त्यांच्या अतर्क लीला, त्यांची सहज सोपी पण गहन शिकवण आणि त्यांचं समाधीस्थळ, या सगळ्यावरची आजची आपली चर्चा खूपच माहितीपूर्ण ठरली असं मला वाटतं.
हो, नक्कीच. आणि जाता जाता स्रोतांमध्ये आढळणारा एक विचार मनात घोळतो आहे, जो श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल.
कोणता?
अनेक भक्त आजही महाराजांच्या महानिर्वाणानंतर इतक्या वर्षांनी त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या कृपेची प्रचिती घेत असल्याचं सांगतात. ट्रस्टच्या संकेतस्थळावरही याचा उल्लेख आहे की आजही लाखो भक्तांना त्यांच्या कृपेची प्रचिती येत आहे.
हम्म.
तर गुरु आणि भक्त यांच्यातील हे चिरंतन नातं, जे शारीरिक अस्तित्वाच्या मर्यादा ओलांडून जातं, ते श्रद्धा, भक्ती आणि एकूणच आध्यात्मिक परंपरेच्या चिरंतन स्वरूपाबद्दल आपल्याला काय सांगून जातं, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
सद्गुरू श्री चिले महाराजांच्या या दिव्य चरित्रातून आपण जाणलं, श्रद्धा, कर्म आणि दयेचा मार्गच खरा दत्तमार्ग आहे. हीच शिकवण आपल्या जीवनात उतरवूया. हा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या आध्यात्मिक भागात. तोपर्यंत ओम दत्त चिले ओम, जय DattGuru.